ज्या बाबीचा ढाचा पडला त्यावेळेला जे महाराष्ट्रामध्ये शिवसैनिक गेले होते त्याच्यासोबत बाळाजाणगावकर आणि तो ढाचा जेव्हा पडला ढाचा पडल्यानंतर तेथे जो त्या विटा होत्या त्यातली एक बीट त्यावेळेला बाळाजाजगावकर दूर आले होते त्याच्याकडे त्याचा दोन विटा होते एक आहे त्यांच्याकडे झाली दुसरी बीट आहे आणि तिने जरी भीट बघितली वजन बघितलं तर तुमच्या लक्षात येईल त्यावेळेचं कन्स्ट्रक्शन काय होतं त्रास आलं होतं कन्स्ट्रक्शन बिचारा कारण टेंडर्स मी घ्यायचे नाही <laughs> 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 हातामध्ये दे मी देतो मग मी याचं वजन करून बघा पण आज जरा आता बाळा नांदगावकरांनी जी तुम्हाला दिलेली आहे तो एक ऐतिहासिक दिवस होता आज काय वाटतंय तुम्हाला आज खरं तर ते त्यांना बाळासाहेब ठाकरेंना द्यायचं होतं ते आज नाही आहेत त्यामुळे ते तुमच्याकडे जात आहेत काय वाटलं आज तुम्हाला जेव्हा त्यांनी हे दिलं तुमच्या तुम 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 हातात की वीट दिल्यावर हा तर ढाचा पाडल्याचा पुरावा आहे आता मला राम मंदिर त्याच्या विटांमधनं बांधलं त्यातली पण एक विट आणायची म्हणजे मी उठली असेल की अजून मला असं वाटतं मंदिर व्हायचंय तर आज बाळासाहेब नाही आहे परंतु त्यांचं स्वप्न पूर्ण आहे आणि त्याची त्यावेळी तर म्हणजे बाळा नांदगावकरांनी मनात प्रण केला होता की मी देईन आणि ती आज तुमच्याकडे दिलेली आहे आज बाळासाहेब असते तर त्यांना काय वाटतं खूप अनुभव आनंदात काय म्हटले असं काय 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 म्हण डायरेक्ट साईट गेलो मात्र आय पी एल इतर काय